संधी मिळेल.
आठवले साहेब, आपण मुंबईचा विषय काढला तर मुंबईत गेल्या वर्षी गेल्या वेळेस तुमच्यामुळं तुमचे सतत उमेदवार पडले, त्यामुळं भाजपची स सत्ता नाही आली. तसंच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याची भाषा होत आहे, त्यावर आपली प्रतिक्रिया?
नाही, माझी प्रतिक्रिया ही आहे की या दोघांनी एकत्र यावं, दोघांनी एकत्र यावं आणि हे दोघे एकत्र आले तर आमच्या महायुतीला अजूनही जास्त फायदा होऊ शकेल. कारण राज ठाकरे उद्धव ठाकरेंच्या सोबत गेले तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी ही भूमिका स्वीकारतात की नाही माहीत नाही आहे. काँग्रेस पक्ष राज ठाकरेंना त्यांच्या महायुतीमध्ये घेईल, आपल्या महाविकास आघाडीमध्ये घेईल असं वाटत नाही आहे. आणि घेतलंय तरी सुद्धा राज ठाकरेंना घेतल्यामुळे काय फारशी मतं मिळतात असं नाही आहे. तर लोकसभेचा अनुभव आहे की ते आमच्यासोबत होते, त्यांचा काय फारसा फायदा आम्हाला झाला नाही. आणि विधानसभेला ते आमच्यासोबत नव्हते तर आमचा जास्त फायदा झाला. आमच्या दोनशे सदतीस जागा निवडून आल्या. त्यामुळं ते दोन भाऊ एकत्र येत असतील तर त्यांच्या त्यांना आपल्या शुभेच्छा आहेत.
पण काल तुम्ही म्हटला काल तुम्ही म्हटलात का जर आरपीआय आणि वंचित बहुजन आघाडी एकत्र आली तर आंबेडकरांनी नेतृत्व करावं असं.
दुसरीकडं.
आता नाही, माझी भूमिका अशी आहे की आता हे दोन भाऊ एकत्र येतात, मग आमचे दोन भाऊ का वेळ आहे, ते दोन भाऊ एकत्र आले पाहिजे. आणि जसं आता शरद पवार साहेब आणि अजितदादा पवार एकत्र येणार अशी चर्चा आहे. आता शरद पवारांनी अजितदादा एकत्र यायचे असतील तर पवार साहेबांनी एनडीए मध्ये येण्याची भूमिका मान्य केली पाहिजे. आणि मी एवढंच सांगतो की जर पवार साहेब दोन हजार चौदामध्ये नरेंद्र मोदींसोबत आले असते तर ते या देशाचे राष्ट्रपती होऊ शकले असते. त्यावेळेला पवार साहेबांनी काय तशी भूमिका घेतली नाही. आणि जॉर्ज फर्नांडिस सारखे सोशलिस्ट नेते, म्हणजे पवार साहेबांतर ते तर पवार साहेब तर मोठे नेते आहेतच आहे, पण समाजवादी लोक कधी बीजेपीला जवळ करतील अशी परिस्थिती कधी नव्हती. पण कॉमन मिनिमम प्रोग्रामवर George Fernandes, Nitish Kumar, Sharad Yadav, Mamata Banerjee, Naveen Patnaik, D M K अशा अनेक पक्ष जे होते हे एन डी ए सोबत होते. त्यामुळे पवार साहेबांनी थोडी लिबरल भूमिका घेऊन त्यांनी बीजेपी सोबत यायला हवं होतं, मोदींसोबत यायला हवं होतं. तर आता या दोघांमध्ये जर पवार साहेब जोपर्यंत ही भूमिका स्वीकारत नाही तोपर्यंत शरद पवार साहेब आणि अजितदादा एकत्रित असं मला वाटत नाही आहे. ते दोघे एकत्र आले तर एक तर अजितदादांना त्यांच्यासोबत जावं लागेल किंवा पवार साहेबांना अजितदादांसोबत यावं लागेल. याशिवाय दोघांचा एक होणार नाही, दोघे एकत्र येणार नाही. त्यामुळे या दोघांमध्ये काही एकत्र येतील असं वाटत नाही आहे. पण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येऊ शकतात, त्यांनी एकत्र यावं असं आमचं म्हणणं आहे. आणि बा बाळासाहेब आंबेडकर आणि आमच्यामध्ये जे आर पी I गट आहे या सगळ्या गटाने सुद्धा एकत्र यायला हरकत नाही आहे.